ठीक आहे. पाऊस आला पण हप्ता काही जमा झालेला नाहीये. काय झालं सरकारला? योजना बंद झाली की काय, असं अनेक जण विचारू लागले आहेत. चला आज आपण सगळं जाणून घेऊयात. काही जणींनी तरी घरात कटकट सुरू केलेली आहे की तू अर्ज बरोबर भरला आहे ना. काही जणींनी मेसेज फॉरवर्ड करून गल्ली दहशत पसरली आहे, योजना बंद झाली की काय. पण थांबा, हे सगळं सांगत आहे. आज आपण सविस्तर माहिती घेणार आहोत, तर व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. सगळ्यात पहिला प्रश्न जो आहे, लाडकी बहीण योजना बंद झाली आहे का? लाडकी बहीण योजना ही बंद झालेली नाही, ही योजना सुरूच राहणार आहे. कारण महाराष्ट्र शासनाने दोन हजार पंचवीस पर्यंतच्या बजेटमध्ये यासाठी आर्थिक योजनेसाठी आर्थिक निधी देखील मंजूर करून ठेवलेला आहे. त्याच्यामुळे ही योजना दोन हजार पंचवीस पर्यंत तरी चालू राहणार आहे, अशी प्रसार माध्यमातून माहिती आपल्याला भेटत आहे. पण प्रक्रिया थोडीशी रखडली आहे हप्त्याची. हप्ता का उशीर झालाय हेही आपण जाणून घेऊया बहिणींनो. जुलैचा हप्ता अजून का आला नाही असं अनेक बहिणींचं म्हणणं आहे. कोणाला पैसे द्यायचे आहे, कोणाला भाडं द्यायचं आहे, कोणाला शाळेच्या मुलांची फीस द्यायची आहे, असे अनेक अडचणी आहेत. तसेच शासनाने आपल्या अकाउंटला पैसे जमा करण्यासाठी शासनालाही अडचणी आहेत, तांत्रिक अडचणी आहेत. डीबीटी सिस्टीम अपडेटमध्ये वेळ थोडासा स्लो चालत आहे अपडेट प्रक्रिया. काही जिल्ह्यांची यादी अपडेट न झालेली, काही अर्जांची अद्याप पडताळणी सुरू आहे बहिणीनो. आणि थोडक्यात म्हणजे ही योजना बंद झालेली नाहीये. थोडक्यात योजना बंद नाही, पण पावसाळ्याच्या पाण्यासारखी पाण्याइतकी ती सिस्टीम स्लो झालेली आहे. लाडकी बहीण योजना बंद, पैसे येणार नाहीत आता, असं अनेक जण म्हणत आहेत. गव्हर्नमेंट बदलली, योजना गेली, असं अनेक जण बोलत आहेत. गव्हर्नमेंट तेच आहे. सगळी हे अफवा जे सोशल मीडियावरती आहेत ते सगळं बकवास आहे बहिणीनो. योजना आजही जिवंत आहे, अफवामध्ये वेळ वाया घालवू नका. तर तुम्हाला जुलै महिन्याचा हप्ता लवकरच जमा होणार आहे. शासनाने पुढे ती तारीख ही आपल्याला दिलेली आहे. सरकारची अधिकृत वेबसाईट आहे, त्यावर तुम्ही स्वतः भेट देऊन माहिती अपडेट करून घेऊ शकता. पात्रता आणि प्रोसेस रिव्हिजनसाठी आपण पाहणार आहोत. अरे हप्ता नाही आला कारण कदाचित तुमचा अर्ज योग्य नसेल म्हणून तुम्हाला हप्ता आला नाही. चला पटकन पात्रता चेक करूया थोड्याशा वेळामध्ये.
वयोमर्यादा आहे अठरा ते साठ वर्ष लाडकी बहीण योजनेसाठी आणि महाराष्ट्रातील रहिवासी असावा तो आणि कोण कोणतीही अन्य सरकारी नोकरी नसावी त्याला किंवा सरकारी कोणती मदत घेत नसलेला नसावा. सरकारी कोणतीही मदत मिळत असलेल्या माणस व्यक्तीला ही योजना पात्र नाहीये. बँक खाते लिंक असलेलं पाहिजे. पुन्हा अर्ज तपासून पहा, mobile number, I F C code बरोबर आहेत का हे चेक करत चला आणि मग तुम्ही निश्चिंत राहा की लाडकी बहीण योजनेचा हप्ता तुम्हाला मिळणार आहे. कारण आपण पाहणार आहोत की दोन लाडक्या बहिणींच्यात गप्पा काय होत आहेत. लक्षपूर्वक ऐका. मंजुरी आली आहे. जिल्ह्यानुसार हप्ता स्थिती. पुणे मंजुरी आली आहे, वितरण सुरू आहे. औरंगाबादमध्ये प्रक्रिया सुरू आहे. नागपूरमध्ये अजून यादी अपडेट आहे. सातारा, सोलापूर पंधरा जुलैपासून हप्त्याचं वितरण होणं शक्य आहे. तुम्ही कोणत्या जिल्ह्यात आहात कमेंट करून खाली सांगा, कारण तुमचं तुम्हाला काय करावं लागेल यासाठी अधिक माहिती जाणून घ्या. तुमचं काही खात्यामध्ये अपडेट करण्याचं राहील असेल ते करून घ्या. बँक खाते तपासा, अर्जाचा स्टेटस बघा, आधार लिंक आहे का बँकेशी हे जाणून घ्या आणि शासकीय वेबसाईटला भेट द्या. म्हणजे तुम्ही हप्ता येणार ह्या गोष्टीपासून निश्चिंत राहू शकता. आणि तुमचं आधार बँकेशी लिंक नसेल तरीही कमेंटमध्ये सांगा. आणि व्हॉट्सअप ग्रुपवर जे अफवा पसरत आहे की लाडकी बहीण योजना बंद झाली आहे, त्या अफवेवरती, त्या जाहिरातीवरती विश्वास ठेवू नका. एक हा व्हायरल संदेश आहे की हा व्हिडिओ अनेक बहिणींना तुम्ही शेअर करा. लाडकी बहीण योजना जिवंत आहे, तुमचा हप्ता पंधरा जुलै नंतर येणारच. फक्त संयम ठेवा थोडासा बहिणीनो आणि चुकीच्या माहितीपासून, चुकीच्या स्कॅमपासून सावधगिरी बाळगा. ज्या अफवा आहेत त्यावर विश्वास ठेवून घाबरून गोंधळून जाऊ नका. ही माहिती प्रत्येक प्रत्येक घरातील बहिणीपर्यंत पोहोचवा. व्हिडिओ शेअर करा आणि नक्कीच ही माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अनेक पात्र बहिणींच्या जवळ हा व्हिडिओ शेअर करा. सरकारने योजना सुरू केली आहे म्हणजे आपल्यावर विश्वास टाकलाय. आता आपली जबाबदारी आहे की तो विश्वास आपण टिकवून ठेवणं आहे. गोंधळून न जाता शासनावर अफवा पसरवू नये किंवा काही आरोप करू नये याची योग्य माहिती घ्यावी, याचा फायदा घ्यावा. लाडकी बहीण योजना ही तुमच्या माझ्यासाठी लाडकी बहीण योजना ही तुमच्या आणि माझ्यासाठी अजून जिवंत आहे आणि यावरती विश्वास ठेवा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांच्या पर्यंत ही माहिती पोचवा आणि अफवेला आळा बसूया. तर लाडक्या बहिणींना पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. खास तो व्हिडिओ होणार आहे, कारण तुम्हाला लाडक्या बहिणीचा हप्ता येणारच आहे, पण बांधकाम कामगारांना अनेक लोक पैसे घेऊन भांडी संच देत नाहीत, अनेक प्रॉब्लेम्स क्रिएट होत आहेत. तर याविषयी पुढचा व्हिडिओ जाणून घेण्यासाठी आत्ताच बेल आयकॉन दाबून ठेवा आणि पुढचा व्हिडिओ पाहण्यास तयार राहा. पुन्हा भेटू आपण. जय हिंद, जय महाराष्ट्र.